मिरजेतील हारगे गल्लीमध्ये श्रींच्या आगमनाची धांदल सुरू असतानाच निवडणुकीच्या वादातून हारगे आणि कुरणे गटात तुफान राडा झाला. दोन मंडळाच्या तरुणांच्या गटात बसवेश्वर चौकात मिरवणूक आली असताना भाजपचे डॉक्टर महादेव कुरणे व राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजीत हारगे यांच्या गटात तुफान hanamari झाली. या हाणामारीत काठी व दगडाने एकमेकांना मारहाण करत दगडफेकही करण्यात आली. यामध्ये कुरणे गटाचे पाच तर हारगे गटाचे तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये माजी नगरसेवक महादेव कुरणे यांच्या पत्नी व भाजपच्या उमेदवार जयश्री कुरणे यांचा पराभव झाला होता. या चुरशीच्या लढतीमध्ये संगीता हारगे या विजयी झाल्या होत्या. निवडणूक निकालानंतर गेल्या महिन्यापासून कुरणे व हारगे गटात वेगवेगळ्या कारणावरून धुसफूस सुरू होती. आज बसवेश्वर चौक येथून गणेश आगमन मिरवणूक सुरू होती. यावेळी कुरणे व हारगे गटात एकमेकावर कॉमेंट करण्यावरून वाद सुरू झाला आणि वादाचं पर्यवसन होऊन तुफान hanamari झाली. दोन्ही बाजूंनी यावेळी अचानक दगडफेक सुरू झाली. काट्यांचाही वापर झाला. दरवर्षी येथे पोलीस तंबू ठोकतात, यंदा अद्याप तो ठोकला नव्हता. साडेबाराच्या सुमारास वीस मिनिटे ही धुमश्चक्री घडली, त्यामुळे तणाव निर्माण झाला. यात दोन्ही गटाचे मिळून आठ जण गंभीर जखमी झाले. गणरायाच्या आगमनाच्या पहिल्याच दिवशी मिरजेत हा अनुचित प्रकार घडल्याने या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
त्यांच्या हातात काठ्या आहेत.